गुड मॉर्निंग गाईज. आजचा आमचा चौथा दिवस, साईमय सकाळ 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 आरती, बाबांचा मस्त ग्रंथ. दर्शन घ्या तुम्ही. मॉर्निंग. ठेव ना, ठेव ना. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की
जय. साईनाथ महाराज की जय.
व्हायचंय.
ओम साईराम काका बोल.
ओम साईराम.
आज आज कुठे वस्ती स्टॉप? आपला नाश्ता काय, नाश्त्याला काय ठेवलं बोला का बोल.
साबुदाण्याचे पोहे आहेत नाश्त्याला आज पण.
हा हा, चला लवकर. Good morning. Good morning. आंघोळ नाही केले का? तर काय गुड मॉर्निंग. आजचा आमचा, अयो चप्पल भिजू नको. आमचा आजचा चौथा दिवस आहे. या चाय बटर खायला सकाळ सकाळ होता मला.
घे मला मला घे, मम्मी आमची बोलायची तुला पण तुझ्या.
हा का? ओम साईराम.
ओम साईराम भाऊ, ओम त्याला पण घे. तो माझ्या भावाला.
हा,
ओम साईराम.
ओम साई. चाय घ्यायला या, चाय घ्यायला. त्याला पण दाखवता बघा लाचचा झेंडा मस्त.
मला तिकडे पाठव.
अय्यो शुभम बघ, आई शुभम आहे ना पाठीमागच्या झेंड्याला असतो, येत ना का? हा,
Good morning, Om Sairam.
good morning. Om Sairam. गाय झाला ओळखता का कांचा मामा आपला? हेम्या दादा, ओम साईराम. बाबांचं दर्शन घ्या तुम्ही मस्त पैकी. आपला आपला गंडू पण आलाय. अ, बघा थंडी वाजते का?
अरे खूप खूप थंडी आहे इकडं, लय थंडी आहे.
झोपला होता का? झोपला का नाही? बाबांचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. काय आज आमचा चौथा दिवस आहे. या चाय बटर खायला. काय खातो आपण? चाय बटर, चाय टोस्ट, चाय टोस्ट. आणि आपले पालखीचे अध्यक्ष सगळा व्यवस्था बंदोबस्त करतात आणि आपल्या पालखीचे सदस्य माहित आहे ना, संस्थापक श्री श्री सुधीर बाळा कारंडे दादा. ओम साईराम. आहेत ना बाकी? बाकीचे लोक सगळे झोपलेले आहेत बघा. तुझा पण दाखवा. हा तन्मय, हा गण्या भाऊ.
वाघ वाघ काळा वाघ काळा वाघ काळा वाघ.
साईराम. जसं आता आपली पालखी निघले आणि आपले प- पहिले झेंडेवाले मा- आपले मामाने घेतली, श्री श्री अरुण मामा गवळी, अरुण मामा जामघरे. ओम साईराम.
ओम साईराम.
साई बाबा की ओम साई श्री साई जय जय साई.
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 ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई.
साई बाबा के बाबा के साईनाथ महाराज के. साई माई सकल गाईच. गुलाबी थंडीची गुलाबी थंडीची मजा घेताना सगळी बघा. साई माई सकल गाईच. आता राहिलं जवळजवळ बाबा आता आपल्या एकशे चौदा किलोमीटर बाबांची भेटीला. आता ओढ लागली बाबांची भेटीची.
राम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
आता व्हिडिओ मध्ये आलो वाटतं ते ना.
फायनली काय आपला स्टॉप वगैरे आलाय बघू शकता. आणि पोरांना पक्के भुका लागल्यात आणि ही आखी पालखी पक पकडली आहे. हे बघा शुभ मॅरेज हॉल. नाश्त्याला बघू काय आहे काय नाही. साहेब बाबा के बाबा के. फायनली पालखी पोहोचली काय. आणि इथं बघा आचार्य आपले
महाराज की.
जय. हे गाईज आता नाश्त्याला बघू काय आता विचारू स्पेशल डिश काय आजचा. आता इथं चाय गरम गरम बनवत घेतले बघा. ओम साईराम.
साईराम.
साईराम काय बनवत घेतलं आज नाश्त्याला काय? पणादा
साबुदाण्याची खिचडी ही आहे आमच्या साबुदाण्याची खिचडी.
साबुदाण्याची खिचडी आहे बघा.
आमचे शांतीनगरचे जुने आमचे वाकडे मामा यांच्यातर्फे आम्हाला खिचडीचा प्रसाद आहे. ओम साईराम.
हा ओम साईराम, ओम साईराम काका. का
तो बोलला म्हणजे मी संस्थापक बोलला म्हणजे मी बोललोय.
हा मग तेच ना. ओम साईराम. बाकी तू काल काय बोलू शकतो काका?
ओम साईराम, ओम साईराम.
काय
हे बस निघाले दौड लागले.
काय निवेद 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 निवेद. अरे थांबा थांबा वहिनी वहिनी थांबा थांबा थांबा. सॉरी अर्धा अर्धाला पण घेतो. अर्धा काय बोलता अर्धा?
आता आमचा चाललाय चालला आमचा आता तीन चार दिवस बाकी राहिले.
आणि आपल्या सुरेश हा बोल बोल. चार
चमच्याची गोणी आहे बाई समोर.
हा ते चाललंय बघा गाई तिथं बघा.
कसा काय करायचा?
अर्धा वहिनी का नाही ब्लॉक मध्ये बघा. आता पुढचा विचार करत लागतो अर्धाला. आणि आपला ओम साईराम हिसाब किताब चालू कुठं काय बनवायचं बघा गाईज. तर यांना बघायला लागतो म्हणून व्हिडिओ मध्ये नसतात आपले दादा. ओम साईराम. तर जरा राग नका म्हणून साईराम बघून घ्या. आणि आमच्या आया सगळे आश्चर्य विचार. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम साईराम भाऊ साईराम.
ओ वहिनी ओम साईराम, ओम साईराम.
ओम साहेब.
सेम ओम साईराम काका, ओम साईराम काका, ओम साईराम आई, ओम साईराम, ओम साईराम आई, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. बोल ना आई.
हा, ओम साईराम भाऊ.
ओम साईराम भाऊला.
हा
ओम साईराम पहिलाच बोललो भाऊला.
पहिलाच मला काका ओम साईराम कधीच बोल.
ओम साईराम बोल, तू बोल ना. ओम साईराम.
बोल ओम साईराम.
अरे दाखव रे, आपल्या आपल्या पहिला सांग ना कोण आलाय.
हा हा, ओम साईराम बोले.
हो काय?
अरे हो, खाऊ.
भाऊ काम चौथा आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बोला सर.
आज आपल्या ओतूर भूमीमध्ये साईनाथ महाराजांची ही पालखी उल्हासनगरवरून गेल्या अनेक वर्षाची परंपरा राखत, सोळा वर्षाची परंपरा परंतु दुभागल्यामुळं आठ वर्षाची,
आता आठ वर्ष आम्हाला.
हे आठवं वर्ष आहे. या आठव्या वर्षात आपल्या शुभश्री लॉन्समध्ये त्यांचं आगमन झाले. हे आगमन होत असताना शैलेश ढमाले असतील, अरुण शेठ ढमाले असतील, भोरसाहेब असतील, ढोबळेसाहेब असतील, त्यानंतर सगळेच आपला ढमाले परिवार आणि योगायोगाने आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आपल्या गावचे माजी सरपंच बाळासाहेब घुले, संपतराव आहेत. ही सगळी मंडळी दर्शनाचा लाभ त्यांच्या नशिबात होता असं समजूया आणि त्या नशिबाने आज हा लाभ मिळाला. योगा योग साध्य झाला आणि म्हणूनच या सगळ्या प्रवासामध्ये गेल्या अनेक वर्षाची परंपरा मुरबाडपासून अगदी घाटाच्या खाली जेवढी काही गावं आहेत अगदी आता हा उल्हासनगरपर्यंतचा भाग. एक विशेष आनंद म्हणजे असा आहे की बाबांच्या पाठीमागे तुम्ही विठ्ठलाची मूर्त ठेवलेली आहे आणि हा सगळा वारकरी परिसर आहे. आमच्या भूमीचं वैशिष्ट्य म्हणजे काय अध्यक्ष, की या भूमीतून रामकृष्ण हरिमंत्राचा जन्म झाला. ही जगद्गुरूंची सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची भूमी आहे आणि पालखीला सुद्धा तुमच्या विठ्ठलाची
आमच्या पाल पालखीवरती पण विठ्ठलाचा फोटो आहे बघा. पालखीवरती पण विठ्ठलाचा फोटो आहे बघा. मूर्ती आहे.
मूर्ती नाही,
मूर्ती लावलेली आहे
ते आमच्या एका कारागिरीने
डेकोरेशन मूर्ती.
आणि हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे आणि
बनवलेले आहे.
बरं,
तुम्हा आम्हा सगळ्यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आणि बाबा म्हणजे काय, श्रद्धा आणि सबुरी या दोन शब्दांवरती संपूर्ण विश्वाला ज्या माणसाने जिंकलं आणि आज एक साधा भिक्षुकी पेशातला परंतु फार तपस्वी असा माणूस एका मोठ्या अंतःकरणात, सगळ्यांच्या अंतःकरणात जेव्हा राज्य करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की इथे ना जात ना पात ना धर्म ना पंथ, सगळ्या प्रकारची लोक बाबांच्या दर्शनाला असतात.
श्रद्धा.
आणि आपण सगळे हिंदू धर्मीय आहोत, महाराष्ट्रीयन आहोत, मराठा धर्मीय आहोत आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांचं कौतुक वाटतं. वारकरी सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही पाहतो ज्येष्ठ लोक पाहायला मिळतात, परंतु साईबाबांच्या पालखीमध्ये सगळा तरुण वर्ग पाहायला मिळतो. हे विशेष वैशिष्ट्य आहे आणि हे वैशिष्ट्य तुमच्याही पालखीमध्ये आम्हाला दिसतं. त्यामुळं तुमच्या सगळ्या तरुणांना आमच्या ओतूर ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देऊन तुम्हा तुमच्या या प्रवासाला शुभेच्छाही व्यक्त करतो.
आम्ही संस्थापक आहेत.
आमच्या सगळ्यांच्या वतीने आमचे सन्मान्य बाळासाहेबजी घुले हे तुमचा सत्कार करतील.
अध्यक्ष मी संस्थापक आहेत, अध्यक्ष
अध्यक्ष.
हे संस्थापक आहेत, परंतु अध्यक्ष अध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आमचे माजी सरपंच बाळासाहेबजी घुले यांच्या शुभ हस्ते.
या अध्यक्ष
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा के.
आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्य शोभाताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आम्हा सगळ्या ओतूर ग्रामस्थांच्या वतीने आमचे सरपंच आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेबजी घुले यांना विनंती करेन की या सगळ्या प्रवासासाठी आणि बाबांच्या दर्शनासाठी आपण सगळी मंडळी इथे आलात, परंतु या सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी नम्र विनंती मी या ठिकाणी बाळासाहेबांना करतो.
सभा कर ना यार.
त्यांना बोलून
आज या ठिकाणी ताई या पुढे या.
शोभाताई या पुढे या.
या इकडे. या इकडे या पुढे.
हम्म, यार चार मिनिटाचा झाला यार, थांबव मला.
या.
तो डिलीट कर, तो बंद कर आणि दुसरा चालू कर.
खरं तर उल्हासनगरवरून या ठिकाणी साईबाबाची पायी पालखी सोहळा संपन्न होत असताना हा पायी पालखी सोहळा आज आमच्या ओतूर अशा पवित्र भूमीमध्ये मुक्कामाला या ठिकाणी बापू ढमाले असतील, आमचे ग्रामपंचायत सदस्य माझे सहकारी अरुण शेठ ढमाले असतील, त्याचप्रमाणे त्यांचे साडू वाकळे असतील, हे सर्वांनी खरं तर या पालखीचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं, चहापान खानपिण्याची व्यवस्था केली. हे करत असताना खरं तर कल्याण डोंबिवली या ठिकाणी गेले सोळा वर्षाची ही परंपरा या पालखी सोहळ्यामध्ये आज सादर होत आहे. आणि ज्या ज्या पवित्र भूमीमध्ये आज तुम्ही उतरलात किंवा मुक्कामाची सोय केली, चहा पाण्याची सोय केली, या भूमीचं खरं तर ज्या वर्षी कार्यालय ओपनिंग झालं त्या ओपनिंगला देखील पालखी पहिल्यांदा आलेली होती. आज देखील ते कार्यालय अतिशय साईबाबांच्या कृपेने, या पालखीच्या कृपेने अतिशय जोरामध्ये आणि चांगल्या प्रकारे चाललेले आहे. ही खरं तर साईबाबांची आणि तुम्ही सर्व साईभक्तांचीच कृपा म्हणली तर वावगं ठरणार नाही. या भूमीमध्ये खरं तर हा मला दुसऱ्यांदा योग आलेला आहे, कारण माझे सहकारी अरुण शेठ ढमाले, मी ज्यावेळेला या गावचा सरपंच असताना ही पालखी खरं तर ह्या राजलॉन्स या ठिकाणी मुक्कामाला आलेली होती. त्या देखील त्या दे वेळेस देखील मला असाच प्रसादाचा लाभ भेटला आणि तेव्हापासून ह्या पालखीच्या साईबाबाच्या भक्तांमुळं आणि साईबाबामुळं मला आजही कुठल्या प्रकारचं कमी पडलेलं नाही. त्यावेळेस मी फक्त सरपंच होतो, परंतु आता साई भक्तांच्या प्रेरणेने, साई साईबाबाच्या प्रेरणेने मी आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो. या आनंदाने सांगायला मला अभिमान वाटतो. खरं तर या ठिकाणी मी आज योगायोगाने आलो, मला कल्पना देखील नाही की इथे साईबाबांची पालखी आलेली आहे. बापूंची माझी सकाळी दशकेरीमध्ये चर्चा झाली, म्हणून आम्हाला खरं कांद्याचं रोप पाहायला सर आणि मी उदयपूरला चाललेलो होतो, परंतु इथं पालखी आहे असा योगायोग दृष्टांत देखील आम्हाला मिळाला तरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून या सर्व साईभक्तांना माझ्या ओतूर वासियांच्या वतीने, ओतूर ग्रामपंचायतच्या वतीनं, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं, ऊस उत्पादक संचालक सर्वांच्याच वतीने या साईभक्तांना मी शुभेच्छा देतो. त्यांचा उर्वरित प्रवास सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावा. त्यांच्या मनातील इच्छा, आकांक्षा साई भक्त साईबाबा त्यांच्या पूर्ण कराव्यात अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साई बाबा के, साई बाबा के, बाबा के. नाचा ना. काही बाबांचे पायाची सर्वांगी सुंदर उडचे डोराची कंठी घंटे माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे दोन्ही पंचारती. करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, वाळूवर माधव, साई र माधव, वाळूवर माधव. करुणी रमण भाव गंभीर आहे ध्यान. बघा गाईस, चाय भेटला, आता जेवायचा टाइम पण आहे. ते बघा, ते दीदी देते.
आता कुठून द्यायचं? दादांनी बघ त्याच्यात मोर.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. काय आता दुपारच्या स्टॉपला पोचू आपण. आणि आपला चांगला दादा बघा, हिरो दिसतोय. हिरो आला बघा काहीतरी घेऊन. वडे पाव काय आणले सांगा ना? चप्पल आणली आहे. मला वाटलं वडेपाव आणले.
चला चिंग्या आणि पाठीमाग आपला ढोलकी मास्टर राहुल पाऊळे टापटूप. ओम साईराम. ओम साईराम. फायनली आपली पालखी वगैरे पोहोचली आहे आणि इथं मस्त सेवा चालू आहे बघा. ओम साईराम आई, ओम साईराम. सुरदा, ए सुरदा, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तुम्ही गॉगल घातलाय, मला दिसले नाही. ओम साईराम, ओम साईराम. आणि मस्तपैकी जेवण बनवून घेतले इथं बघा गावकऱ्यांनी. ओम साईराम. बघा आता आचार्य, नवीन आचार्य आला आपला प्रमोददादा वलवे. आणि तिथे तो, अरे काका ओम साईराम, ए काका ओम साईराम. मस्त पैकी कडी भात आजच्या जेवणाला बघा मस्त पैकी. ओम साईराम काका, ओम साईराम, ओम साईराम काका, ओम साईराम सर, ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम. वर्दी विर्दी मग. ओम साईराम, ओम साईराम. आचार्य, नवीन आचार्य. ओम साईराम. अर्धा अमेदा ओम साईराम, ओम साईराम. मिरच्या मिरच्या बघा कोण चमकतो आपला हेम्या भाई. ओम साईराम आणि बर्थडे गर्ल आहे या खायला. ओम साईराम या गाईज मस्त बाबी. ओम साईराम, ओम साईराम. आता पालखी आपली इथं आली आहे ब्राह्मणवाडा घाटामध्ये. बघू शकता ह्यो पालखीचा व्ह्यू.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. साई बाबा की जय. मस्ती नको करू घ्या, बोलू का? हे बघ यार बाबा, बोल त्याला यार, त्याला बोल ना यार. हे बघ तिकडे घे. बघा काय ते गाय आपल्या स्टॉपवरती पालखी बसली आहे या शालामध्ये. ओम साईराम बाबा, ओम साईराम, ओम साईराम बाबा. बाबांचं दर्शन घ्या. आता आरतीची वेळ झाली आपली. चला आता आरती वगैरे करू, मग भेटू आपण. ओम साईराम, ओ माझे आई गालिंगो टांगण वरीन चरणंग डोळ्यान पाणी रूपा तनया पूजन भावे ओवाळी तमे हो माता.
ओम साईराम.
बाहेर घे बाहेर. हा नारायणा ते सकल आज राम नाम कृष्ण नाम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे तुला ते कसे एक धावे अनंत पायी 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 कमंडला मुकुटाला धारण कर शिवा नागजटा अक्षय त्यांचे संधिनी लक्ष्मी वास करी दिन रजनी रक्षित संकट वारुणी ऐसा ये
हे बघा, पहिलं लग्न करतात, त्यानंतर हे लोक असे कचऱ्याच्या डब्यात जातात. मग यांच्या आयुष्याचा असंच वाटोळा होतो, हे कधीच सुखी राहत नाही. चला आता बघू पुढच्या पुढं.
काका काकांकडून चाय गरम गरम थंडीमध्ये गाईस ब्राह्मण ब्राह्मण वाड्यामध्ये.
ए दाखव, काकांनी आपल्याला चाय दिले ते सांग
ओम साईराम. हे बघा महिला मंडळ पण आले आपले पालखीचे सेवाधारी. वहिनी ओम साईराम. ओम साईराम.
आणि दुकानाचं नाव पण घे.
हा दुकानाचं नाव पण घेतो ना थांब ना. साईराम बघा. ओम साईराम ओम साईराम बघा. हे दुकानाचा हॉटेल आपला कमलेश टी सेंटर रस्त्यावंतीग्रह. गाय आम्हाला घरात ना हाकललंय तर सांग बारके कसा हाकलला.
हे बघा, बोलले घरात सोडून जा.
हा आम्ही आम्ही लग्नाचा बोलत होतो करायचा.
हा लग्न लग्न काय घरचे बोलले पहिला बॅग संभाल भाड्या, नंतर बघू.
हे बघा हा, हे बघा गुली बिली सगळे आलेत.
एक खाली
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankita, happy birthday to you. A bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Ankita, happy birthday to you Ankita, happy birthday to you, happy birthday to you. Bus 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 bus.
ओम साईराम गाईज, आता तुम्हाला दाखवतो जेवण बनवून घेतले ते आहेत गावातले ब्राह्मण पाड्यातले. हे बघा, एक मिनिट. साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम,
ए तिकडे ये साहेब.
ए ओम साईराम, ओम साईराम. दोन दोन प्लेटे साईराम मस्त. ओम साईराम पमेदा, ओम साईराम. हा चांगला. ओम साईराम,
ओम साईराम दादा, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. काका इकडे बघ ना. ओम साईराम राजा मा, ओम साईराम,
ओम
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
ए पवन, इथं रावण बघितलं का?
तर हॅलो गाईस, तर तुम्ही बघू शकतात मला झोपायची नवीन टेक्निक भेटलेली आहे थंडीमध्ये.
थंडीमध्ये
तर आकडून कसा झोपायचा मला माहिती आहे.
पालखीमध्ये
या इकडे शिकवतो.
चला
थांबा, हे बघ, मार सांग ना, बोल तिकडे बोल.
हे बघ, दाखव अशी.
इकडे बघा, अशी घ्यायची, अशी पाठी टाकायची, इकडे घ्यायची आणि झोपायचा असा बसून.
हा हा हा.
आणि डायरेक्ट घेऊन जायचं.
आणि असं होतं ए,